वांद्रे इथल्या कलानगर परिसरात शिंदे सेनेकडून मुंबईचा महापौर हा शिंदे सेनेचाच होणार अशी बॅनरबाजी करण्यात आली आहे. बॅनरच्या माध्यमातून शिंदे सेनेकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला डिवचण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला आहे. मात्र भाजपच्या काही नेत्यांकडून सुद्धा मुंबई महापालिकेत यंदा भाजपचा महापौर होणार अशा पद्धतीने वक्तव्य केली जात आहेत. त्यामुळे या बॅनरबाजीवर भाजपकडून काही प्रतिक्रिया समोर येणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होईल, मात्र त्याआधीच महायुतीमध्ये मुंबईचा महापौर कोण होणार यावरून सध्या रस्सीखेच सुरू आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर BKC परिसरात शिंदे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. यामध्ये यंदा महापौर हा शिवसेनेच होणार आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये भाजप सातत्याने सांगते की यंदाचा महापौर हा भाजपचाच असणार आहे. त्यामुळे आता महायुतीमध्येच महापौर पदावरून रस्सीखेच या ठिकाणी सुरू आहे. जागा वाटपही झालेलं नाही आहे, याशिवाय निवडणुकाही जाहीर झालेल्या नाहीत. मात्र अशा पद्धतीने बॅनरबाजी करून कुठेतरी शिंदे गट भाजपला सांगू इच्छित आहे की आम्ही देखील या शर्यतीत आहोत, स्वबळावरच भाजप लढणार असा एक संकेत हे देण्यात आलेले होते. आणि त्यानंतर आपण हा भला मोठा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. विभाग क्रमांक 7, शिंदे गटाच्या विभाग क्रमांक 7 कडून हा बॅनर लावण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश Girish Kamble, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.